कोणताही शुभ प्रसंग असो किंवा धार्मिक कार्य, आपण godacha sheera हा तर नेहमीच बनवतो, पण रव्याच्या बरोबरीने तूप न वापरता फक्त अर्धी वाटी तूप वापरून हा असा इतका मस्त रसरशीत तरीसुद्धा मऊसूत आणि दाणेदार कमी तुपातील godacha sheera सोप्या पद्धतीने कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे आपण रवा कोणता घ्यायचा ते पाहूयात. इथे मी हा नेहमीचा जो आपण उपम्यासाठी रवा वापरतो तोच रवा घेतलेला आहे. या वाटीने एक वाटी रवा घेतला. आता याकरता पाण्याचं किंवा दुधाचं अचूक प्रमाण काय असेल हे पाहूयात. एक वाटी जर रवा असेल तर त्याकरता आपल्याला 3.5 वाट्या दूध लागेल आणि जर नुसतं पाणी वापरणार असाल तर मात्र 3 वाट्या इतकं पाणी लागेल. पण आज इथे मी बघा साधारण 2.5 वाट्या इतकं दूध घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. तर पाणी हे अत्यावश्यकच आहे, कारण रवा फुलण्यासाठी थोड्या तरी पाण्याची गरज असते, कारण दूध घट्टसर असतं आणि तितकासा रवा छान फुलला जात नाही. म्हणून आपल्याला अर्धी वाटी तरी पाणी घालायचे, म्हणजे आपण एकंदर 3 वाट्या इतकं हे दूध आणि पाण्याचं मिश्रण घेतलेलं आहे. आता यामध्ये काय करायचं, चिमूटभर केशराच्या काड्या घालायच्या आणि हे दूध उकळण्यासाठी गॅसवर ठेवून द्यायचं. आता इथे आपण फक्त अर्धी वाटी इथे साजूक तूप घेणार आहोत. नेहमी आपण एक वाटी रवा असेल तर एक वाटी तूप घेतो, पण आज आपण अर्धी वाटीच फक्त वितळवलेलं साजूक तूप घेतलेलं आहे आणि एक चमचा तूप शिल्लक ठेवायचं आहे. तूप छान असं हलकं फुलकं गरम झालं ना की मग यामध्ये आपल्याला जे आपण सुक्या मेव्याचे काप आवडत असेल त्या प्रमाणामध्ये घालून घेऊ शकतो. घालायलाच पाहिजेत असं काही नाही, पण जर आवडत असेल तर हे असे थोडेसे हलकेसे तळून घ्यायचे. त्यानंतर थोडेसे मी बेदाणे सुद्धा घातलेले आहेत. बेदाणे पटकन तळले जातात म्हणून मी ते नंतर घातलेले आहेत. बेदाण्यांचा रंग बघा असा थोडासा पांढरट होतो, इतकासा झाला की लगेच हे असे काजू बदामाचे काप लगेच काढून घ्यायचे आहेत, नाहीतर त्याला करपट वास येईल. आता या उकळत्या तुपामध्ये बघा रवा घातल्यानंतर तो छान असा फुलून वर आला. तर आपल्याला असं गरम तुपामध्येच हा रवा घालून घ्यायचा आहे. जर आपण थंड तुपामध्ये हा रवा घातला तर मात्र तो व्यवस्थित फुलला जात नाही आणि मग अशा वेळी आपल्याला तूपही जास्तीचं लागतं. तर ही फार महत्त्वाची टीप आहे की नेहमी तूप अगदी छान गरम झालं की मगच यामध्ये रवा घालायचा, म्हणजे रवा छान फुलला सुद्धा जातो. मंद आचेवर आता हा आपल्याला रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. इकडे आपलं जे दूध आपण उकळायला ठेवलं होतं त्याला सुद्धा मस्त असा पिवळट रंग आलेला आहे आणि छान दूध उकळलं आहे. दुधाचा गॅस बंद करायचा. इथे मंद आचेवरती साधारण एक 7 ते 8 मिनिटं बघा मस्त असं मी हा तांबूस रंगावर रवा असा भाजून घेतला आहे. रवा भाजला म्हणजे त्याचा खमंग सुवास येतो, असा तांबूस रंग येतो, त्याचबरोबर असं हे तूप सुद्धा सुटायला लागतं. याचाच अर्थ आपला रवा छान असा भाजून झाला आहे. असा इतका बदामी रंगावरती छान रवा भाजला ना की मगच आपल्या शिऱ्याला छान असं तूप सुटायला लागतं. आता दूध आणि पाण्याचं हे उकळतं मिश्रण या आपल्याला रव्यामध्ये घालायचंय. थोडं थोडं करून घालायचं. बघा, हे असा रवा छान फुलल्यासारखा होतोय, त्याला छान अशी जाळी सुद्धा येत आहे. याचाच अर्थ आपला रवा छान असा भाजून तयार झाला आहे. आता हे सगळंच मी दूध पाण्याचं मिश्रण यामध्ये घातलं. तळापासून हे एकदा चांगलं असं हलवून घ्यायचं, म्हणजे अजिबात रव्याच्या गुठळ्या होत नाहीत. आता तर तुम्हाला हे अगदीच असं खिरीसारखं दिसत असेल, पण एवढं सगळं दूध पाण्याचं मिश्रण रवा बरोबर शोषून घेतो आणि आपला शिरा छान मऊसूत तरीही दाणेदार असा तयार होतो. झाकण ठेवून गॅस अगदीच लहान करायचा, मंद आचेवर 2 मिनिटांची वाफ घ्यायची. बघा, कडेने किती तूप सुटलेलं आहे. आपण कमीत कमी तूप वापरलं तरी सुद्धा कडेने भरपूर असं तूप सुटलं, म्हणजेच आपण रवा अगदी बरोबर भाजला होता. रवा जर कमी भाजला ना तर जास्तीचं तूप लागतं आणि तूप असं कडेने सुटत सुद्धा नाही. आता हे एकदा चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे, तळापासून चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे तळाशी कुठेही रवा जास्तीचा असा करपला जात नाही. छान असा रवा शिजला गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. तर ज्या वाटीने आपण रवा मोजला ना त्याच वाटीने 1 वाटी इतकी मी साखर घातलेली आहे. जर तुम्हाला साखर वापरायची नसेल तर मात्र तुम्ही यामध्ये गूळ पावडर सुद्धा वापरू शकता. आता साखर घातल्यानंतर थोडंसं मिश्रण पातळ होतं. बघा, साखर जसजशी विरघळली जाते तस तसं हे मिश्रण असं पातळ होतं. तळापासून हे असं हलवून घ्यायचं. आता जरी आपल्याला शिरा फार असा मऊ किंवा सैलसर दिसत असेल ना तरी सुद्धा एक वाफ आली की हा शिरा छान असा मस्त आपला मऊसूत तरीही दाणेदार असा तयार होतो. पुन्हा झाकण ठेवून 2 मिनिटाची वाफ घेतली. कडेने बघा पुन्हा असं तूप सुटायला लागलेलं आहे, म्हणजेच आपला रवा चांगला आपण खरपूस असा भाजून घेतला होता. रवा खरपूस भाजला ना की मगच हे असं छान कडेने तूप सुटायला लागतं. आता हे एकदा चांगलं तळापासून असं हलवून घ्यायचं. अतिशय मऊ लुसलुशीत असा आपला हा शिरा बनवून तयार झालेला आहे. आता आपण सगळ्यात शेवटी जे सुरुवातीला काजू आणि बदामाचे काप तळून घेतले होते ते घालायचे आणि पाव चमचा वेलची आणि जायफळाची पावडर घालायची. सगळ्यात शेवटी वेलची आणि जायफळाची पावडर घातली ना की तिचा स्वाद अगदी मस्त असा टिकून राहतो. बघा, असा छान मऊ लुसलुशीत असा आपला हा शिरा बनवून तयार झालेला आहे. हा जरी आपण बराच वेळ ठेवला किंवा अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत ठेवला ना तरी सुद्धा तो छान मऊसूतच राहतो. असा हा शिरा तुम्ही सुद्धा या श्रावण महिन्यात गौरी गणपतीला एकदा तरी करून पहा. आता जे आपण सुरुवातीला 1 चमचाभर तूप ठेवलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं. म्हणजे काय होतं तर शिरा आपला मस्त असा रसरशीत दिसतो. हे सगळ्यात शेवटी असं छान तूप सोडलं की सुवासही छान येतो, शिरा रसरशीत दिसतो आणि शिऱ्याला मस्त अशी एक चकाकी येते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने असा हा गौरी गणपतीच्या दरम्यान किंवा देवाला नैवेद्यासाठी कधीही असा हा शिरा नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध आणि भरपूर टिप्ससह रेसिपी पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.